तिप्पट ते चौपट फुलणारे साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. अतिशय खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे पापड बनतात. हे पापड तुम्ही करून वर्षभर टिकवून ठेवू शकता आणि उपवासाला देखील हे पापड चालू शकतात. त्यामुळे उपवास असला तरी अगदी काही खायला नसेल तरी हे पापड तळून तुम्ही खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता अतिशय खुसखुशीत तोंडात विरघळणारे हे बटाटा आणि साबुदाण्याचे पळी पापड कसे बनवायचे ते पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. हे पापड बनवण्यासाठी इथे मी एका मेजरमेंट कपचा वापर करून 1 कप भरून साबुदाणे घेतले आहेत. हे साबुदाणे वजनामध्ये म्हणाल तर 150 ग्रॅम एवढे आहेत. जे आपण नेहमी खिचडीसाठी वापरतो त्याच साबुदाण्याचा इथे मी वापर केला आहे. आता हे साबुदाणे आपल्याला स्वच्छ असे 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे मी साबुदाणे 2 पाण्याने धुवून घेतले आहेत. आता या साबुदाण्यामध्ये पुन्हा साबुदाणे बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. अगदी साबुदाणे बुडल्यावर थोडंसं वर राहील एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि हे साबुदाणे आपल्याला 6 ते 7 तास किंवा रात्रभर असेच भिजवत ठेवायचे आहेत. इथे मी रात्रभर साबुदाणे भिजवत ठेवलेले. आता सकाळी तुम्हाला दाखवते किती छान असे साबुदाणे फुलले गेले आहेत. पहा, एका चमच्याने मी हे सर्व साबुदाणे मोकळे करून घेणार आहे. अगदी प्रत्येक साबुदाण्याचा दाणा आणि दाणा वेगळा झाला आहे. अगदी छान असे मोत्यासारखे साबुदाणे फुलले गेले आहेत. बोटाने दाबून बघायचा, साबुदाण्याचं छान असं पीठ होतंय म्हणजे व्यवस्थित साबुदाणा आपला भिजला गेला आहे. तुमचा साबुदाणा जर भिजला गेला नसेल तर आणखी थोडा वेळ तुम्ही भिजवत ठेवू शकता. आता इथे मी एक मोठी कढई घेतली आहे आणि त्या कढईमध्ये ज्या कपाने मी साबुदाणा मोजलेला त्याच कपाचा वापर करून 5 कप एवढं पाणी मोजून घालणार आहे. कढई किंवा पातेलं जे तुम्ही वापरणार असाल ते शक्यतो जाड बुडाचंच वापरा, म्हणजे जेव्हा आपण साबुदाणे शिजवू तेव्हा ते तळाला चिकटणार नाहीत. आणि मी इथे एका कपाचा वापर केलेला, त्याच्याऐवजी तुम्ही घरातल्या कोणत्याही एका वाटी पेल्याचा वापर करून हे पापड बनवू शकता. पण त्याच वाटीचा किंवा पेल्याचा वापर करून साबुदाणा आणि पाणी मोजायला वापर करायचा आहे. 5 कप पाणी घातल्यानंतर ही कढई मी आता गॅसवर ठेवली आहे आणि ह्या पाण्याला चांगली अशी उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत इथे आपण बटाटे सोलून घेऊया. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे मी बटाटे घेतले आहेत आणि ते सोलून घेणार आहे. स्वच्छ एकदा धुवून घ्यायचे आणि मग त्याची सालं काढून घ्यायची. बटाटे या साबुदाण्याच्या पापडामध्ये घातल्यामुळे छान अशी साबुदाण्याच्या पापडाला चव येते.
आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. त्यासाठी किसणीचं जे मोठं जाळी असते त्यानेच मी बटाटे किसून घेणार आहे. बटाटा असा उभा पकडायचा म्हणजे छान लांब लांब असा किस पडला जातो आणि असा हा लांब किस साबुदाण्याच्या पापडामध्ये सुद्धा दिसायला खूप छान दिसतो, म्हणून असा लांबट बटाटा किसून घ्यायचा. बटाटा किसून झाल्यावर लगेचच ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, त्यामुळे बटाटा आपला काळा पडणार नाही. बटाटा किसेपर्यंत आपण जे पाणी उकळवत ठेवलेलं त्यालासुद्धा छान अशी उकळी आली आहे. आता ह्यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा घालायचा. आता एका पळीच्या मदतीने हा साबुदाणा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि मध्यम आचेवर आपल्याला पहिले हा 5 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. इथे 5 मिनिटं झाली आहेत, मी मध्यम आचेवर साबुदाणा शिजवला आहे आणि 5 मिनिटांनंतर बघा साबुदाणा आणखीन मोठा आणि फुलला गेला आहे आणि असा पाण्याच्या वर सुद्धा आला आहे. 5 मिनिटांनंतर मात्र गॅसची आच मंद ठेवायची आणि आपल्याला हा साबुदाणा अगदी पारदर्शक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. इथे साधारण 12 मिनिटं झाली आहेत. त्यानंतर मी आणखीन 7 मिनिटं चांगला साबुदाणा मंद आचेवर अधूनमधून हलवून शिजवून घेतलेला, म्हणजे तळाला तो लागत नाही. आता इथे साधारण 12 मिनिटांनंतर आपण जो किसलेला बटाटा पाण्यात घालून ठेवलेला तो बटाटा असा पिळून ह्यामध्ये घालायचा आहे. बटाट्याचं पाणी घालायचं नाही, बटाट्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि बटाट्याचा किस फक्त आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. आता हा बटाट्याचा किस घातल्यानंतर आपल्याला हे साबुदाणे बटाट्यासोबत आणखीन 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहेत. बटाटा आपण इथे साबुदाणे चांगले 12 ते 13 मिनिटं शिजल्यावर घातलेला, त्यामुळे बटाटा खूप जास्त शिजला जात नाही, नाहीतर त्याचा सगळं लगदा होऊन या साबुदाण्यांमध्ये मिक्स होतो. बटाटा पापडावर असा उठून दिसत नाही, त्यामुळे बटाट्याचा किस या स्टेजला घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर 5 मिनिटं आणखीन हे मिश्रण आपण शिजवून घेतलेलं मिश्रण आणखीन थोडंसं घट्ट झालं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत, म्हणजे पापड आणखीन आपले चविष्ट लागतील. यामध्ये आता मी 1 चमचा भरून जिरे घालून घेणार आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा भरून मी इथे चिली फ्लेक्स घालणार आहे. चिली फ्लेक्स नसेल तर आपली जी सुकी लाल मिरची असते ती मिक्सरला थोडीशी फिरवून घ्यायची आणि त्यामध्ये घालायची. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसारपेक्षा थोडंसं कमीच मीठ वाळवणामध्ये घालायचं, कारण एकदा पापड सुकले वाळवणाचे पदार्थ की त्यामधला पाण्याचा अंश कमी होतो आणि मग पदार्थ खारट होतात. त्यामुळे नेहमी आपण चवीप्रमाणे मीठ घालतो त्यापेक्षा थोडंसं कमी मीठ घालायचं. आता आपल्याला हे मिश्रण आणखीन 2 ते 3 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मंद आचेवरच शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ छान विरघळलं जाईल आणि प्रत्येक पदार्थ यामध्ये छान लागला जाईल. चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही हिरवे मिरचीचा ठेचासुद्धा यामध्ये घालू शकता किंवा मिरची पावडरसुद्धा घालू शकता, पण अगदी किंचित घाला आणि ती अगदी शेवटी घालायची, म्हणजे खूप जास्त लाल रंग पापडाचा होणार नाही.
आणखीन 2-3 मिनिटांनी पहा मिश्रण असं छान घट्टसर झालं आहे. खूप जास्त पातळ आपल्याला मिश्रण ठेवायचं नाही, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. आणखीन थंड झाल्यावर हे आणखीन थोडंसं घट्ट होईल. मिश्रण एवढंच चांगलं घट्ट बनवायचं आहे, यापेक्षा पातळ बनवायचं नाही. इथे साधारण मला ही पूर्ण प्रोसेस करायला 20 मिनटं एवढी लागली. 20 मिनिटांनंतर छान असा आपला साबुदाणा बटाटा शिजला जातो आणि मिश्रण आपलं तयार होतं. साबुदाणा चांगला शिजला गेला तरच हे पापड छान असे खुसखुशीत आणि फुलले जातील. त्यामुळे घाई करायची नाही, व्यवस्थित साबुदाणे शिजवून घ्यायचे. आता गॅस बंद करून हे मिश्रण थोडंसं 5 ते 10 मिनटं थंड करून घ्यायचं. 5 ते 10 मिनिटांनंतर बघा मिश्रण मगाशी कसं होतं त्यापेक्षा थोडंसं घट्टसर झालं आहे. आता इथे मी जाड प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे आणि त्यावर थोडं थोडं पळीने मिश्रण घालून घ्यायचं आणि थोडंसं हलकंसं पसरवून घ्यायचं. खूप जास्त पातळ घालायचं नाही, कारण एकदा पापड वाळले की अजून ते ट्रान्सपरंट होतात आणि खूप पातळ असले की लगेच पापड तळताना करपू शकतात. त्यामुळे मध्यम असे पापड आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, छोटे मोठे बनवू शकता. अशाच प्रकारे मी सर्व पळीने पापड इथे घालून घेणार आहे. इथे मी सर्व पापड असे घालून घेतले आहेत आणि एक दिवस मी हे असेच फॅनखाली वाळत घालणार आहे आणि त्यानंतर 2 दिवस चांगले कडक उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. इथे एक दिवस फॅनखाली ठेवल्यानंतर पापड पहा असे वरून थोडे कोरडे झाले आहेत आणि खालून थोडेसे ओलसर आहेत. असे असतानाच पापड आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत. खूप जास्त सुकवायचे नाही, नाहीतर पापड मग चिकटले जातात आणि त्याचे तुकडे होतात. त्यामुळे थोडेसे वरून कोरडे आणि खालून ओलसर असताना असे सर्व पापड आपल्याला उलटवून घ्यायचे. प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करताना सुद्धा अगदी पांढरी शुभ्र ट्रान्सपरंट पिशवी वापरा. कलरवाली पिशवी वापरली तर पापडाला त्याचा रंग लागू शकतो. 2 दिवसानंतर छान आपले पापड कडकडीत वाळले गेले आहेत, अगदी पारदर्शक असे झाले आहेत. आता हे पापड लगेचच आपण तळून घेऊयात. पापड तळण्यासाठी तेल चांगलं कढईत कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मोठ्या आचेवर पापड तळून घ्यायचे, म्हणजे छान असे फुलले जातात. हा बघा किती मस्त असा पापड फुलला गेला आहे. खूपच मस्त हे पापड होतात आणि बटाटा घातल्यामुळे तर आणखीनच चवीला खूप छान लागतात. मी सांगितलेल्या पद्धतीने असे साबुदाणा बटाटा पळी पापड करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. रेसिपी माझी आजची आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे पहा मी काही पापड असे तळून घेतले आहेत आणि किती छान खुसखुशीत तोंडात टाकता विरघळतील एवढे तयार झाले आहेत. तुम्ही साईजसुद्धा बघू शकता, अगदी तिप्पट चौपट पापड फुलला गेला आहे. पापड मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल किती खुसखुशीत झाले आहेत, तोंडात टाकताच विरघळणारे.
बटाटा आपण शेवटी घातलेला त्यामुळे बटाट्याचा किससुद्धा किती उठून दिसत आहे पापडावर पहा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.